नमस्कार, मी संजय भोकरे. आपण पाहताय janpravas live. आज पुणे लोकसभा मतदारसंघ सध्याचं राजकारण काय चालू आहे याच्यावर थोडं आपण विश्लेषण करूया. काही दिवसापूर्वीच मी धंगेकर आणि मोहोळ यांच्याविषयी बोललो, कारण वसंत मोरेंची भूमिका अद्याप स्पष्ट दिसत नाही आहे, परंतु आता ते थोडं चर्चेत आलेत वसंत मोरे. आणि वंचितकडनं मी त्या क्लिपमध्ये आधीच्या बोललेलो होतो की वंचितकडनं ते उमेदवार होतात की नाही बघितल्यानंतरच त्याच्याबाबत आपल्याला अधिकृत बोलता येईल. बऱ्यापैकी अवस्था तशीच आहे अजून, तरीसुद्धा त्याच्यावर बोलणं आत्ता उचित ठरेल, कारण जरांगे पाटीलसुद्धा आता सक्रिय होऊ लागले. त्यांचा उमेदवार वसंत मोरे होतोय आणि प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन त्यांना पाठिंबा देईल, जसं आज सांगलीमध्ये पाठिंबा दिला प्रकाश शेंडगेंना, अशा पद्धतीनं पुण्यात होण्याची शक्यता आहे. असं झालं तर काय होणार? मग भारतीय जनता पक्षाकडून मोहोळ आहेत, मुरली अण्णा मोहोळ हेही मराठा आहेत आणि वसंत मोरे हेही मराठा आहेत. आणि आधीच्या मी विश्लेषणात सांगितलेलं होतं की मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र उद्या तयार झालं, कारण हे जरांगे पाटलांचीच देण आहे, त्यांच्या आंदोलनातनंच हे ओबीसी वर्सेस मराठा असं झालं. पण दोन्ही मराठा म्हणजे मराठ्यांच्या मतांची विभागणी ही अटळ आहे पुणे मतदारसंघामध्ये, पुणे लोकसभा मतदारसंघात. असं झालं तर काय, वसंत मोरेंना आणि मोहोळना हे मराठा समाज सगळं मतदान करेल आणि वंचितची पण मतं जातील कुठं, तर ती व वसंत मोरेंच्याकडे जातील, त्यांच्या पारड्यात पडतील. आणि अशा वेळेला धंगेकर, आता तिथली गणित समीकरणं बघितली तर ओबीसी एकूण वीस लाख मतदार आहेत, त्याच्यामध्ये सा जवळजवळ सात साडेसात लाख ही ओबीसी मतं आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे जास्त मेजॉरिटी कोणाची आहे, ओबीसी मतांची आहे. मग साधारणपणे तीन पावणे तीन तीन पावणे तीनमध्येच आता मराठा समाज साडेतीनपर्यंत जाईल मराठा समाजाची मतं, तदनंतर पावणे तीनपर्यंतच आहेत. मग मग ब्राह्मण समाजाची पण तेवढीच आहेत, इतर बाकीच्या समाज तुम्ही पकडला मुस्लिम समाजाची सुद्धा तशीच आहेत मतं, ब्राह्मण समाजा एवढीच त्या लोकसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदार आहेत. मग जैन कुठंतरी पन्नास हजार वगैरे असतील, पन्नास साठ हजार धरा आणि इतर काही, परंतु मुख्य लढत ही अशा पद्धतीची होईल. आणि ओबीसी जरी एकटाक मतदान धंगेकरांना झालं नाही तरीसुद्धा ऐंशी टक्के तरी मतदान त्यांना झालं तरी बाकीची गोळाबेरीज करून त्यांचं पारडं जड जाईल. आणि मोहोळ, मुरली अण्णा मोहोळ आणि वसंत मोरे दोन नंबरसाठी त्यांच्यात लढत होईल अशी परिस्थिती आत्ता दिसते पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये.
असं झालं तर, हे जर तरच आहे अजून, कारण वसंत मोरेंचं अजून काहीच जाहीर होत नाही. प्रकाश शेंडगेंचं जाहीर झालं, आम्ही आमच्या विश्लेषणात बोललो होतो तसं घडून पण गेलं, परंतु हेच असंच परत झालं तर नंतर मात्र भारतीय जनता पक्षाला उठाभाषा काढाव्या लागणार आहे. तसं सोपं जाणार नाही आहे. आत्ता जरी आमचे सगळे आमदार आहेत, पाचही मतदारसंघ आमचे आहेत, असं काही गणितं लोकसभेमध्ये होत नसतात. ravindra dhangekar यांना ओबीसीची सगळी मतं ज जरी गेली नाहीत तरी ऐंशी ते पंच्याहत्तर टक्के मतं त्यांना नक्की पडू शकतात, कारण मराठा समाजावर ओबीसी समाज बऱ्यापैकी नाराज आहे आणि ते मतदानातून गुप्त मतदान पद्धती ही जी आहे त्याच्यातनं त्या मतदानातनं जर का त्यांनी अशी भूमिका घेतली तर मात्र भारतीय जनता पक्षाला पुढचा काळ भारतीय जनता पक्षाला पुणे मतदारसंघामध्ये अवघड जाईल असं आत्ता तर चित्र आहे. आता इथनं पुढं आणि काही खेळी होईल त्याच्यावर आपण पुढच्या भागात बघू. आज एवढंच.